या घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. संगमनेरच्या घुलेवाडी या ठिकाणी आदिवासी वसतिगृहात आदिवासी विद्यार्थ्यांचे 2 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. यामध्ये 3 विद्यार्थ्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आलेले आहे. विद्यार्थी आंदोलनापासून मागे हटायला तयार नाहीये. विद्यार्थ्यांच्या अनेक मागण्या घेऊन हे विद्यार्थी आंदोलनाला बसलेले आहेत. वसतिगृहाची झालेली कालबाह्य इमारत, वसतिगृहात असणारी अस्वच्छता, वसतिगृहात असणारे अपुरे कर्मचारी, ग्रंथालयात असणारे अपुरे संसाधने यामुळे विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. त्यामुळे तसेच जेवणामध्ये असलेला निकृष्टपणा यामुळे विद्यार्थी आक्रमक होत घोषणा देत त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. ह्या आंदोलनाला 48 तासाचा कालावधी उलटून गेलेला आहे, तरी देखील कोणतेही लोकप्रतिनिधी तसेच शासकीय कर्मचाऱ्यांनी ह्या आंदोलनाला भेट दिलेली नाहीये. यामुळे हे आंदोलन अतिशय तीव्र होताना पाहायला मिळत आहे.
मी ओम दत्तात्रय घोडे, विद्यार्थी प्रतिनिधी, संगमनेर मुलांचे वसतिगृह नवीन घुलेवाडी. आम्ही आज अन्नत्याग अन्न उपोषण सुरू केलं होतं, त्याचा आज दुसरा दिवस आहे. तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही दखल घेतलेली नाही. मुलांच्या समस्या सोडवल्या गेलेल्या नाहीत. मुलांची प्रकृती सध्या खालवते आहे. मुलांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्याची वेळ आलेली आहे. तरी प्रकल्प अधिकारी व संबंधित अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घ्यावी, नाहीतर आंदोलनाचे स्वरूप अजून तीव्र होईल असं मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं सांगू इच्छितो.
शैक्षणिक हक्क आहे त्याच्यापासून आम्हाला डावलण्यात गेलेला आहे. केवळ प्रशासनाचं काय झालं आहे की एक माणसाची पिल्लं म्हणून बघण्याचा दृष्टिकोन झाला आहे. तर प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि एक थोर व्यक्तीचं वाक्य आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आमचा संघर्ष कालपासून जे आम्ही प्रयत्न करतो, अन्नत्याग उपोषण केलेले जे चालू आहे, त्याच्यातून अनेक मुलांची प्रकृती ढासळती आहे. तर प्रशासनाने लवकरात लवकर इथे येऊन त्याची दखल घ्यावी. ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, जसं की दुसरं वसतिगृह विकत घेण्याबाबत, म्हणजे 5-6 वर्षापूर्वीचा कालावधी आहे की शहापूर प्रकल्पात डायरेक्ट ATC through नवीन इमारत खरेदी केली होती, तर तसं इथे पण करू शकता तुम्ही. तर हक्क म्हणजे जो शैक्षणिक हक्क आहे त्याच्यापासून डावलू नये, विद्यार्थ्यांना तो हक्क मिळावा यासाठी उपोषण चालू आहे आणि याची प्रशासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी. सदर अन्नत्याग उपोषण कालपासून चालू आहे. तर आत्तापर्यंत 3 विद्यार्थ्यांची प्रकृती खालावली आहे. जवळच असलेल्या ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं आहे आणि अनेक विद्यार्थ्यांची प्रकृती खालावण्याची शक्यता आहे. तर याच्याकडे प्रशासनाचं कोणतंही लक्ष न देता कोणतेही कर्मचारी किंवा कोणते वरिष्ठ जे अधिकारी आहेत ते इथे येऊन दखल न घेता अनेक विद्यार्थ्यांचा त्रास होतोय आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे ही विनंती.
जय आदिवासी. मी विशाल घोडे, आदिवासी वसतिगृह नवीन येथील विद्यार्थी प्रतिनिधी. आम्ही इथे कालपासून उपोषणात बसले आहे. आमच्या काही मागण्या आहेत, ते अजूनपर्यंत पूर्ण झालेल्या नाही आणि इथे अद्याप कोणीही आमची दखल घेण्यासाठी आले नाही. विद्यार्थ्यांची तब्येत खालावत आहे, तरीही कोणी इथे आलेले नाही. आमच्या मागण्या वारंवार आम्ही निवेदन करून पण पूर्ण झालेल्या नाहीत. इथे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान पण होत आहे आणि आमच्या आदिवासी भागातील विद्यार्थ्यांचे खच्चीकरण केले जात आहे.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.